नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल आपण डिलिव्हरीनंतर ज्या ज्या स्त्रियांना नैराश्य येतं तर अशा नैराश्यातून स्त्रियांना बाहेर काढण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत किंवा काय केलं पाहिजे याबद्दलचा व्हिडिओ ऐकलात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच मातेचे दूध हे बाळासाठी कसं पोषक आहे हे सांगणार आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदरच आपल्या चॅनेलला सर्वांनीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. नमस्ते, मी जयश्री चव्हाण Patil आपल्यासमोर आज एक छानसा विषय घेऊन आले आणि त्या विषयाचं नाव आहे मातेचे दूध बाळासाठी वरदान. स्तनपानाचे फायदे प्रत्येक स्त्रियांना माहिती असतात, पण आजकाल फिजिकली किंवा स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी काही काही स्त्रियांना फिडिंग करणं देखील आवडत नाही. पण खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर सर्व स्त्रियांनी याचं महत्त्व समजून घेऊन स्तनपान करणं खूप गरजेचं आहे. कारण स्तनपानामुळे आई व बाळामध्ये भावनिक बंध निर्माण होऊन त्या दोघांचंही नातं खूप दृढ होतं. आईचे दूध कोणत्याही वेळी कधीही उपलब्ध होऊ शकतं. त्या दुधामध्ये कोणत्याही भेसळीचा किंवा रोगसंक्रमणाचा धोका अजिबात नसतो. आईचे दूध हे कोलोस्ट्रम म्हणजेच सुरुवातीचे पिवळे व चिकट दूध बाळाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. त्याचबरोबर आतड्यांची संक्रमणे अर्थात कोणतं तर अतिसार आणि जुलाब या रोगांविरुद्ध लढण्यासाठी शक्ती वाढवतं. मेंदूच्या सर्वांगीण विकास व कार्यक्षमतेसाठी आईचं दूध मुलाला खूपच चांगलं असतं. आईच्या दुधामुळे कानाची संक्रमणे, ॲलर्जी व अतिसाराचा धोका देखील कमी होतो. त्याचबरोबर जसं स्तनपान बाळासाठी लाभदायक आहे तसंच स्तनपानाचा बाळाच्या आईला देखील खूप छानसा लाभ होतो. तर तो कोणता? बाळाला अंगावर पाजल्यामुळे स्त्रियांना होणारा स्तनाचा कर्करोग, अस्थि सुषिरता व स्तनामध्ये गाठी होण्याचे धोके कमी होतात. बाळंतपणानंतर रक्तस्राव देखील कमी होण्यास मदत होते. गर्भाशयाचा आकार पूर्ववत होतो. स्तनपानासाठी जास्त उपमांक वापरल्याने गर्भावस्थेतील आईचे वाढलेले वजन देखील स्तनपानामुळं कमी होतं. मातेला मानसिक तसेच शारीरिक समाधान व आनंद मिळवून देते. बाळाला स्तनपान करण्यासाठी काही पद्धती वापरल्या जातात, तर त्या कोणत्या? तर पाळण्यासारखं धरून देखील तुम्ही बाळाला दूध पाजू शकता. त्यानंतर आहे फुटबॉलसारखं धरून, म्हणजेच बाळाचे डोके व मान आपल्या हातात धरून त्याचे पाय आपल्या कमरेपर्यंत पोहोचू द्यावेत, हा फुटबॉलसारखा आकार होतो. त्यानंतर आहे एका कुशीवरती झोपून बाळाला स्तनपान करणं, म्हणजे ज्यांचं सिझेरियन झालं आहे अशा व्यक् स्त्रियांसाठी देखील कुशीवरती झोपून बाळाला स्तनपान करणं खूप सोयीचं ठरतं.
त्यानंतर आहे बाळाचं ढेकर काढणे. बऱ्याच वेळी बाळ विनाकारण रडतं, असं का रडतं तेच काही कुणाला कळत नाही. तर त्यावेळी त्याचे एक तर कारण कुठलं असतं, तर बाळ भुकेलं असतं किंवा त्याच्या पोटात गॅस जास्तीत जास्त असतात. बाळ दूध पिताना अधूनमधून थोडी हवा गिळू शकते व त्यामुळे त्याच्या पोटात त्याला अस्वस्थ करणारा एक बुडबुडा निर्माण होतो. बाळाचा अस्वस्थपणा घालवण्यासाठी बाळाला आपल्या खांद्यावर धरून साचलेली हवा काढून टाकण्यासाठी त्याच्या पाठीवर खालून वरच्या दिशेने थोपटावे किंवा चोळावे. त्यामुळं बाळाला छानसा ढेकर येतो आणि बाळाच्या दुधातून जी काही हवा गेली असते ती बाहेर पडायला मदत होते. त्याचबरोबर तुम्ही बाळाला बसवून किंवा मांडीवर धरून विभिन्न स्थितीमध्ये असं करू शकता. त्यानंतर नोकरदार महिला आहेत, तर या काय करतात की आपले दूध काढून ठेवून फिडिंगसाठी साठवून ठेवतात. तर कामावर रुजू व्हायचं असल्यास बाळाला फक्त स्वतःचेच दूध काढून ठेवल्याने दूध सुटणे चालू राहते व बाळाच्या पोषणात्मक लाभही होतो. आईचे दूध किमान चार ते सहा तास रूम टेम्परेचरला चांगले राहते. त्याचबरोबर आहे स्तनपाक पानाची पकड सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे? तर स्तनपान काही वेळेला काय होतं, डिलिव्हरीनंतर काही मुलींना कळत नाही की बाळाला फिडिंग कसं करावं किंवा बाळ दूध प्यायचाच प्रयत्न करतं पण त्याला ते स्तनाग्र पकडता येत नाही. तर अशा वेळी काय केलं पाहिजे? तर पहिला तर पाजण्याची स्थिती बदलावी. त्यानंतर बाळाच्या तोंडात केवळ स्तनाग्र नाही तर पूर्ण स्तनाग्राबरोबर आपला त्याचा काळा भाग देखील बाळाच्या तोंडात द्यावा. सुरुवातीच्या काही काळामध्ये बाळाला योग्य स्तनपान मिळाल्यास म्हणजे काय होतं की बाळाचे वजन वाढतं. त्याचबरोबर बाळाला आईशी जुळवून घेण्यासाठी आणि यथार्थपणे स्तनपानासाठी काही दिवस लागू शकतात आणि हे पूर्णपणे नैसर्गिक आहे. त्यामुळे थोडासा स्त्रियांनी धीर धरावा, घाबरून जाऊ नये. सांगायचा अर्थ एवढाच आहे की स्त्रियांना म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला दूध कसं पाजायचं, बाळ पित नाही, बाळ खूप रडतं, ते रडायला लागलं की आईला घाबरल्यासारखं होतं. तर अशा वेळेला घाबरून न जाता ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. तुम्हाला बाळाशी जुळवून घ्यायला आणि बाळाला तुमच्याशी जुळवून घ्यायला थोडासा वेळ हा द्यावाच लागेल. त्यानंतर बाळाचे वजन सुरुवातीला काय असतं की कमी होतं, मात्र ते एक दोन आठवड्यात हळूहळू भरून निघतं. बाळाला योग्य स्तनपान मिळाल्यास बाळाचं वजन वाढतं. काय काही आठवड्यानंतर बाळाचे वजन सरासरी दिवसा वीस ते तीस ग्रॅमने वाढत असल्याचं देखील आपल्याला जाणवतं. बाळ दर चोवीस तासात किमान चार ते सहा वेळा जर डायपर ओलं करत असेल तर बाळाला आईचं दूध पूर्णपणे पोटभर पुरतं हे आपण ओळखायचं.
आहे. त्यानंतर ज्या नोकरदार महिला आहेत त्यांना दूध साठवताना काही गोष्टी एक लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. दूध पाण्यात उकळून निर्जंतुक केलेल्या स्टील किंवा काचेच्या झाकण असलेल्या भांड्यातच साठवायचं आहे. ते त्वरित रेफ्रिजरेटरमध्ये ठेवावे. चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांच्या आत आईचं दूध हे मुलाला वापरावं. फ्रीजमधलं दूध बाळाला देताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आईचे दूध थॉईंग म्हणजे स्तनाची बाटली, आईचे दूध स्तनात कोमट करणे किंवा गरम पाण्याच्या बाउलमध्येच ठेवावे व सामान्य तापमानावर आणावे. ते कधीही मायक्रोवेव्हमध्ये गरम करू नये. त्यानंतर पुन्हा आईचं दूध गरम केलेलं पुन्हा कोमट करून ते फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे. आईचे दूध हे बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी खूप सर्वोत्कृष्ट आणि अग्रगण्य असं आहे. त्यामुळे बाळाच्या सर्वांगीण विश विकासासाठी, पोषणासाठी सर्व पोषक तत्वे व आजारांपासून संरक्षण देणारी प्रतिजीव ही आईच्या दुधामध्ये असतात. बहुतांशी सर्वच बाळांना पहिले सहा महिने केवळ आईच्या दुधाची खूप गरज असते. अनेक माता सहा महिन्यानंतर बाळाला केवळ अंगावरच पाजतात व सहाव्या महिन्यानंतर बालकाला इतर पूरक आहाराची देखील गरजही भासत असते. स्तनपानाला प्रोत्साहन व समर्थन देण्यासाठी मातेला आवश्यक तेव्हा प्रत्यक्ष सल्ला देऊन व तिला तिच्या नातेवाईकांनी पाठिंबा दिल्यास स्तनपानाच्या नैसर्गिक इच्छेला प्रोत्साहन मिळते. प्रसूतीपूर्वी बा पासूनच बाळाला अंगावर पाजण्यासाठीच्या बाबींचा अभ्यास असावा. मला माझ्या बाळाला स्तनपान करायचेच आहे हा सकारात्मक दृष्टिकोन प्रत्येक स्त्रीनं ठेवणं खूप गरजेचं आहे. प्रसूतीनंतर शक्य तितक्या लवकर बाळाला अंगावर पाजावे, तसेच आई व बाळाने शक्य तितकं जवळ राहावे. ह्या सर्वातून तुम्हाला कळलंच असेल की आईच्या दुधाचं महत्त्व किती महत्त्वाचं आहे. तर या आईच्या दुधातून अ, ड, ई व के ही आवश्यक जीवनसत्व मिळतात. त्यामुळं बाळाला आईनं कोलोस्ट्रम पाजलेच पाहिजे, कारण ते अनेक पोषक तत्वांनी समृद्ध असतं. त्याऐवजी बाळाला साखरेचे पाणी, मध, लोणी इतर काहीही देऊ नये. आईचे दूध हा परिपूर्ण संतुलित आहार आहे. तो बाळाला जन्मापासूनच्या पहिल्या काही महिन्यात आवश्यक असलेली सर्व पोषक तत्व पुरवतो. त्यात संक्रमण विरोधी गुणधर्म असून ते सुरुवातीच्या महिन्यात बाळाचे जंतू संसर्गापासून रक्षण करतात. हा आहार सदैव उपलब्ध असतो. सो सर्वांनी ऐकावं की मातेचे दूध हे बाळासाठी खरंच खूप मोठं वरदान आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, दरवर्षी एक ते सात ऑगस्ट हा जागतिक स्तनपान आठवडा म्हणून साजरा केला जातो. या दरम्यान स्तनपानाचा प्रचार व प्रसार देखील केला जातो. जागतिक स्तनपानाचा दर वाढवणे हा त्यामागचा प्रमुख उद्देश आहे. सो सर्वांनी प्रत्येक मातेला समजावून सांगा की किमान सहा महिने तरी अंगावरचं दूध हे पाजणं खूप अनिवार्य आहे, महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.